राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही रक्तदान शिबिर घेत आहोत. हे आम्ही जवळजवळ दहा वर्ष झालं रक्तदान शिबिर घेत आहोत. ह्या उप उपक्रम शंभूराजे कुस्ती संकुल आयोजित करीत आहोत. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर रक्तदान एक जीवनदान आहे. जर आपल्याला तालुक्यातील कोण सर्वसामान्य जनतेला जर ब्लड लागलं तर आम्ही अहमदनगर ब्लड बँकेला हा शिबिराचा कॅम्प देत आहोत. तर इथून आम्ही दहा वर्ष झालं काम करत असताना ह्या जेव्हा आपल्या तालुक्यातील जर ब्लड लागलं तर ही सर सर्वी जे पतपेढी ब्लड बँक आहे ही आम्हाला सहकार्य करून तिथंसुद्धा ज्या ठिकाणी लागतं त्या ठिकाणी ब्लड देत आहे. आणि यावर सुद्धा आम्ही शंभूराजे कुस्ती संकुलाच्या वतीने शिवजयंतीनिमित्त कुस्त्याचं मैदान घेत आहोत आणि सर्व जनतेला जिजाऊ जयंतीच्या आम्ही खूप खूप शुभेच्छा देत आहोत. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. कधी हे रक्त रक्त कमी पडू शकतं, त्यासाठी सर्व तालुक्यातील युवकांना विनंती की तुम्ही रक्तदान शिबिरामध्ये सह जास्तीत जास्त सहभाग घेऊन आपल्या रक्तदान केल्यामुळं कोणाचा तरी जीव वाचण्याची मदत होईल, ह्यासाठी मी आवाहन करतो.
जन्मदिन जन्म जयंतीनिमित्त आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष मंगेशदादा आजबे यांनी हा जो कार्यक्रम गेली दहा वर्षापासून जयंतीचा कार्यक्रम करतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री मा जिजाऊनी जो पुत्र या महाराष्ट्राला आणि देशाला दिलेले छत्रपती शिवाजी महाराज हे कुठल्या जाती धर्माचे नव्हते, तर सर्वांचे होते. ते अन्याय करण्याच्या मोगलाच्या विरोधात होते, मुसलमानांच्या विरोधात नव्हते. आज महाराष्ट्राची परिस्थिती चाललेली आपल्या आजूबाजूच्या जिल्ह्यातलं वातावरण बघता मला असं वाटतं मंगेश दादा की सर्व जाती सर्व जाती धर्मांना घेऊन प्रत्येक घटकाला बारीकचा बारीक घटक, आपण महाराष्ट्राचे जाणते लोक आहोत, आपण बहुसंख्य आहोत, आपण लहान लहान जातींना घेऊन सुद्धा आपण अतिशय चांगलं जामखेड शहरात आणि तालुक्यात महाजिजाऊंचं कार्य जे केलेलं आहे त्याचं नवीन तरुण पिढींना तो इतिहास माहिती व्हावा आणि या निमित्त आपण जे जयंती रक्तदानात कार्यक्रम केला असेच सगळे कार्यक्रम आपल्या हातून जामखेड तालुक्यात व्हावं एवढीच इच्छा व्यक्त आणि आम्ही सर्व तुमच्यावर आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आईसाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांचे तरुण तडफदार नेते मंगेशदादा आजबे यांनी या ठिकाणी रक्तदानाचा शिबिर कार्यक्रम रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर म्हणजे हा दहावं वर्ष अतिशय कौतुकास्पद आणि समाज उपयोगी कार्यक्रम जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने मंगेश दादा गेली दहा वर्ष करत आहे. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं मी अत्यंत कौतुक करतो, अभिनंदन करतो. आत्ताच राजू शेटने सांगितल्याप्रमाणे की होत्या जिजाऊ माऊसाहेब आईसाहेब म्हणून झाले छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवराय झाले म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं. तर म्हणजे आज परिस्थिती अत्यंत वाईट महाराष्ट्रामध्ये आहे. आपल्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये परिसरात आपण पाहतो की कशा पद्धतीचे घडामोडी, जातीवाद या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि त्याचा गैरफायदा काही गुंड लोक त्या ठिकाणी घेतात. मस्साजोगच्या सरपंचाची हत्या, निर्घृण हत्या झाली आणि त्यामागे कुठला समाज किंवा जात नव्हती, परंतु एक गुंड प्रवृत्तीचे लोक होते आणि ही कीड समाजातून गेली पाहिजे याच्यासाठी छत्रपती शिवरायांचे विचार आज खऱ्या अर्थाने समाजामध्ये रुजले पाहिजेत, त्या पद्धतीने समाज वागला पाहिजे. आज जयंतीच्या निमित्ताने अत्यंत कौतुकास्पद कार्यक्रम, रक्तदानाचा शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी मंगेश दादांनी घेतलाय. यामध्ये मुस्लिम समाजात रक्तदान करणारे, मराठा समाज करणारे, धनगर समाज करणारे, वंजारी समाज करणारे, सगळ्याचं रक्त लालच आहे. आणि उद्या या रक्तदानातून जे रक्त जाईल, कलेक्शन होईल, उद्या कोणाचा ऍक्सिडेंट झाला की कोणाला रक्ताची गरज आहे तर मुस्लिम समाजाला सुद्धा मराठ्याचं रक्त चालतं, बरोबर आहे की नाही? की बौद्ध समाजाचं रक्त सुद्धा ब्राह्मण समाजाला चालतं. मग ते रक्त चालतं, मग समाज त्या ठिकाणी विघटित होऊन हे आता जे प्रकार चाललेत हे प्रकार झाले नाही पाहिजेत निश्चित स्वरूपात. तसं पाहिलं तर आपल्या तालुक्यात चांगली शांतता परिस्थिती, परंतु रावसाहेब खऱ्या अर्थाने एखादी मिटिंग आयोजित करणं गरजेचं आहे आणि त्या निमित्ताने सर्व जाती धर्माचे समाजाचे कार्यकर्ते येऊन त्या ठिकाणी आपण एकत्र नांदलं पाहिजे. त्याचे विचार, छत्रपतीचे जिजाऊचे विचार हे समाजापर्यंत गेले पाहिजेत आणि त्या निमित्ताने आपलं शहर, आपला तालुका त्या ठिकाणी शांत राहिला पाहिजे. आपल्यात पण काही प्रवृत्ती आहेत, नाही नाहीत असं नाही, परंतु या प्रवृत्ती वेळीच ठेचून आपण म्हणतो दळणातला दगड, दळणातले दगड कसे बाजूला केले पाहिजे, त्या पद्धतीने ही जी अपप्रवृत्तीचे लोक ही बाजूला केली पाहिजे. पुन्हा एकदा मंगेश दादाचं अत्यंत कौतुक करतो की गेली दहा वर्ष रक्तदान शिबिर जिजाऊ मातेच्या जयंतीच्या निमित्ताने ते करत आहेत. अशाच पद्धतीचं त्यांचं कार्य इथून पुढच्या काळात समाज उपयोगी राहो, निश्चित स्वरूपात आमची सर्वांची त्यांना साथ राहील, एवढंच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
हिंदवी स्वराज्याचा पाया रचून छत्रपती शिवाजी महाराज महाराजांना मनात स्वराज्य ज स्वराज्योत प्रति प्रज्वलित करणे स्वराज राजमाता जिजाऊ आऊसाहेब खऱ्या अर्थाने आज त्यांना मानाचा मुजरा. आज या ठिकाणी जामखेडचे कर्जत जामखेडचे अं, कार्यदक्ष तहसीलदार गणेश माळीसाहेब आणि दत्ताभाऊ वारे, रावशेठ पठारे सगळेजण सर्व उपस्थित राहून आज या रक्तदानाला रक्तदान शिबिरासाठी प्रोत्साहन देण्यासाठी आले आहेत. तरी मी सगळ्यांचा आभार मानतो आणि सर्व शेतकरी बांधवांना जिजाऊ माताच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देऊन थांबतो.